भाजपचे किंवा फडण फडतणवीसचे फडणवीसचे उपस्थित सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्ते बांधवानो भगिन आणि मातानो आज अजून मला चार ठिकाणी जायचंय काल आपली पूर्ण मुंबईची आणि आसपासचा म्हणजे ठाणे कल्याण पालघर या परिसरातल्या जागांसाठी उद्या होणाऱ्या निवडणुकीसाठी मी प्रचाराची सभा म्हणत नाही तर विजयी सभा झालेली आहे आज केवळ मी आज केवळ मी आपलं दर्शन घ्यायला आलेलं आहे आणि साहजिकच आहे की माईक समोर आल्यानंतर काही बोललं नाही तर असं होतच नाही संजय राऊत जे आत्ता बोलले ते खरं आहे की एका जिद्दीने ही ईशान्य मुंबई आपण मागून घेतलेली आहे कारण नुसतं गद्दारांच्या पालख्या किती काळ व्हायच्या हरामखोरांच्या पालख्या किती काळ व्हायच्या आजपर्यंत आम्ही तुम्हाला पालखीत बसून मिरवलं जानाजाना पालखीत बसून मिरवलं ते दिल्लीला गेले पण आपल्या शिवसेनेवरती त्यांनी घात केला शिवसेना संपवायला निघाले म्हणून त्यांना राजकारणात आता आपल्याला संपवावंच लागेल आणि ते संपवण्यासाठी मी इकडे आलेलं आहे मला आत्ता आपले उमेदवार सांगत होते की काल आपल्या शिवसैनिकांनी जी काही धाड टाकली त्याच्यामध्ये आपल्याच महिलांना आणि कार्यकर्त्यांना पकडलं आणि बेदम मारहाण केली मला त्या पोलिसांची नावं पाहिजेत बघतो मी पुढे काय करायचं ते मला पोलिसांची नावं पाहिजेत आणि पोलिसांनासुद्धा सांगतो आहे की तुम्ही भाजपचे किंवा फडण नाही फडणवीसचे नोकर नाही आहात तुम्ही जनतेचे सेवक आहात मित्र आहात हे सरकार ते जाते नक्कीच उद्या आमचं सरकार आल्यानंतर तुमचं काय करायचं तो निर्णय मी घेतल्याशिवाय राहणार नाही हा पोलिसांना मी जाहीर इशारा देतोय जाहीर इशारा कोणी असू दे लोकशाही समोर आणि जनतेसमोर तुमची मस्ती आम्ही खपून घेणार नाही अजिबात नाही आणि ज्यानी ज्यानी माझ्या महिला कार्यकर्त्यांवरती नेभळट पोलिसांनी हात उगारलेला आहे त्या हाताचं काय करायचं हे उद्या सरकार आल्यानंतर मी बघून घेतो हा इशारा मी पोलिसांना देतोय तुमच्यासमोर येताना आपल्या महाविकास आघाडीची पत्रकार परिषद झाली काल आपले मोदीजी येऊन गेले शिवतीर्थावरती शिवाजी पार्कवरती त्यांना आता काही भरकटलेले आहेत मेंदूला चीन आलेला आहे वाटेल ते बोलत आहेत भ्रमिष्ठासारखे बोलत आहेत मला नकली संतान म्हणतायत शिवसेनेला नकली सेना म्हणतायत कधी काँग्रेसच्या जाहीरनाम्याला मुसलमानांचा जाहीरनामा म्हणतायत काल तर त्यांनी कहर केला काल ते म्हणाले हा माओवादी जाहीरनामा आहे अहो तुमचा हा निवडणूक रोख्यातनं खाल्लेला पैसा तो बघितल्यानंतर तुमचा जाहीरनामा हा खाओवादी आहे जिकडे जाल तिकडे खाल सगळे कॉन्ट्रॅक्टरची पैदास आणि कॉन्ट्रॅक्टरची दिवाळी साजरी होते मुंबईला ज्या पद्धतीने तुम्ही लुटता आहात आणि लुटलेला आहे पहिल्या प्रथम आपलं सरकार आल्यानंतर ह्या मुंबई आणि महाराष्ट्राच्या लुटारून आम्ही तडीपार केल्याशिवाय राहणार नाही हे मुंबई आणि महाराष्ट्राचे लुटारू आहेत छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती सुरतेचे दोन जण छत्रपतींचा महाराष्ट्र लुटत आहेत आणि तो बघून सुद्धा न बघितल्यासारखे त्यांची सुपारी वाजवणारी जी लोकं आहेत इधरसे उधरसे हे सुपारी बाज आहेत आणि ते असं म्हणतात की मुसलमान आता मुसलमानांची भीती दाखवत आहेत मग इधरसे उदरसे आणि भाडेसे आहेत त्यांना बरोबर घेतल्यानंतर मोदीजी आमच्यासोबत मुसलमान येत आहेत म्हणून तुमच्या पोटात दुखतं आहे मग तुम्ही ज्यांना बरोबर घेतलेत त्यांच्यामुळे उत्तर भारतीय आणि जैन जे आहेत त्यांचं काय होणार आहे ते हिंदू नाही आहेत का मग त्यांच्यावरती साध्या साध्या लोकांवरती दगड मारणारी लोकं हे तुम्ही सोबत घेतलेत त्यांचं काय होणार कारण तुम्ही त्यांचं रक्षण करू शकत नाही अगदी कल्याणमध्ये सुद्धा भाजपचा आमदार गणपत गायकवाड त्यांनी अनेकदा त्यांच्या वरिष्ठांकडे म्हणजे हे फडतणवीस जे आहेत फडतूस काय त्यात शब्द माझी जी थोडी हा जी वाढत ते माझी फडतूस ना वीस नाही फडणवीस फर, हा अरे तुम्ही तुम्ही टाळा नका बा तुम्ही चुकलो तर तुम्ही करेक्ट करा फडतूस फडणवीस त्यांच्याकडे त्यांच्याकडे गणपत गायकवाडीने तक्रार केली होती तरी सुद्धा ते त्याला वाचू शकले नाहीत शेवटी उद्वेगाने त्याला पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करावं लागलं आणि ज्यांच्याबद्दल तक्रार होती त्यांना मोदी मांडीवरती घेऊन फिरतायत आणि ज्यांचा आमदार म्हणजे भाजपचा आमदार तुरुंगामध्ये आहे आणि ज्यांच्यामुळे तुरुंगात गेला ज्यांनी सांगलं की यांच्याकडे म्हणजे बिंध्याकडे राज्य राहिलं तर महाराष्ट्रामध्ये गुंडाराज येईल ते फिरतायत आणि त्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्याला बरोबर घेऊन घटनाबाह्य सरकारसोबत देशाचे प्रधानमंत्री फिरतायत असं लाजीरवाणं चित्र संपूर्ण जगात कुठेही नसेल ते आपल्याला महाराष्ट्राला पाहावं लागतं आहे आणि म्हणूनच बाकी किती कोणी येऊ द्या यांना आता पराभवाचं भूत समोर दिसायला लागलेलं आहे म्हणून राम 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 तर करतातच आहेत पण ज्यांच्यामुळे पराभव होणार आहे त्यात तुमच्या सगळ्यांच्या ताकदीमुळे उद्धव ठाकरेची भीती वाटते त्यांना म्हणजे आता फक्त रणगाडे रॉकेट्स अणुबॉम्ब असा आणायचा बाकी राहिलेलं आहे उद्धव ठाकरेला संपवायचं मग मोदीजी सगळे सांगत होते की मै अकेला सप्पे भारी नाही आता म्हणतात मै अकेला बेचारा देखो सब लोक म्हणजे खतम करणे केले आहे हे अरे मोदीजी सर्व शक्तिमान तुम्ही विश्वगुरू तुम्ही आणि तुम्हाला उद्धव ठाकरेची भीती वाटते कसली शक्ती तुमची आम्ही जातो सगळ्यांना देशभक्त म्हणून पुढे जातो कालच फडणवीस म्हणाले की या ना हिंदू शब्द सोडला मी हिंदुत्व सोडलं नाही मी भाजपला सोडले लाथ मारले भाजपला मी हिंदुत्वाला नाही सोडलेलं पण जे आपल्या शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो भगिनीनो आणि हे काही मी सोडलेलं नाही पण देशाची लढाई म्हटल्यानंतर मी देशभक्त जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो भगिनीनो असं म्हटलं तर आम्ही काही देशभक्त नाहीत देशभक्त आहोत ना आणि म्हणून मी फडणवीसांना सांगतोय की ज्या कोणाला देशभक्त या शब्दाबद्दल आक्षेप असेल ते फडणवीस असले तरी ते देशद्रोही आहेत पहिल्या या देशद्रोहाने आपल्याला आऊट सांगायला पाहिजे मग पाकिस्तानची भीती दाखवत आहेत आम्हाला साधा मुद्दा आहे की महाराष्ट्रातले उद्योग सगळे गुजरातला घेऊन गेले घेऊन जात आहेत आणि आपण जर का त्यांना प्रश्न विचारला तर फडणवीस म्हणतात की गुजरात काय पाकिस्तानात आहे का, पाकिस्ताना का। माहिती आहे आम्हाला गुजरात आमचाच आहे आपल्या देशाचं एक अविभाज्य राज्य आहे ते आणि गुजरातवरतीसुद्धा इंडिया आघाडीचं सरकार अन्याय नाही करणार पण महाराष्ट्राचं ओरबाडून तुम्ही तिकडे नेता आहात महाराष्ट्र जसं गुजरात हा काय पाकिस्तानमध्ये आहे का प्रश्न विचारताय तर मग माझा महाराष्ट्र आमचा महाराष्ट्र छत्रपतींचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा काय अफगाणिस्तानमध्ये हा काय अफगाणिस्तानमध्ये आणि म्हणून मी माझ्या कालच्या सभेत म्हटलं की शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र मी शहा मोदी आणि अदानींचा होऊ देणार नाही अजिबात होऊ देणार नाही आणि जे जे इकडे आमच्याशी मस्तीत वागतील त्यांची मस्ती कशी जिरवायची हे आमच्या सगळ्या सैनिकांना मर्द शिवसैनिकांना चांगलं माहिती आहे म्हणून मी फडणवीसांना सुद्धा सांगतोय की काल जसं शिवसैनिकांनी ढाळ टाकली त्याबरोबर तुम्ही पाय लावत पळत आला तिकडे आणि माझ्या सैनिकांवरती तुम्ही गुन्हे दाखल केलेत महिलांवरती हात उगारलात हे तुमचं हिंदुत्व दळभद्री ही अशी नीच सडलेली मानसिकतेची जी माणसं आहेत त्यांना आता सत्तेतून तडीपार आपल्याला करावंच लागेल आणि मला खात्री आहे आपण सगळे एकजुटीने यांना तडीपार केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो आणि तूर्त आपली रजा घेतो मात्र विजयाच्या मिरवणुकीला मी नक्की येणार हे वचन देतो जय हिंद जय महाराष्ट्र देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका